श्री शिवाजी विद्यानिकेतन, श्री शिवाजीनगर या राहुरी पब्लिक स्कूल नावाने परिचित असलेली आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता राहुरी फॅक्टरी येथील आपल्या शाळेत होणार आहे. राहुरी पब्लिक स्कूलच्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष आणि विद्यार्थी नवनीत दरक, मनोज उंडे, सुभाष तनपुरे, गोरक्षणा शेट्टे यांनी केलं आहे. आपली शाळा एक आठवण म्हणून यापुढे राहणार आहे, म्हणून आपल्या शाळेची स्मृती नेहमीच आठवणीत राहावी म्हणून खरे तर आपण सर्वांनी मिळून हा कार्यक्रम प्रत्येकाच्या मनातून ठरवला आणि 12 ऑक्टोबर 2025 रोजी साकार देखील होणार आहे. यावेळी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष नवनीत दरक यांनी म्हटले की हा उपक्रम कुणा एका वर्गाचा नसून संपूर्ण शाळेचा आहे. आपली शाळा एक आठवण म्हणून यापुढे राहणार, म्हणून त्याची स्मृती आपल्याला नेहमीच आठवणीत राहावी आणि म्हणून खरे तर आपण सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम प्रत्येकाच्या मनातून ठरवला आहे. यामुळे माझा वर्ग हा भेद कोणी बाळगू नये. या आपल्या शाळेची स्थापना 1973 साली झाली. या शाळेतून शिक्षण घेऊन गेलेले अनेक विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय पातळीवर मोठ्या पदावर कार्य करत असताना निश्चितच या आपल्या शाळेबद्दल अभिमान आहे. पण आपण ज्या शाळेत वाढलो, शिकलो, मोठे झालो ती शाळा आज अस्तित्वात नाही. आपली शाळा 2013 साली बंद पडली असून आपल्या मौल्यवान वास्तूचा अंत झालेला आहे आणि या 40 वर्षात या शाळेने आपल्याला दिलेले असंख्य बहुमूल्य संस्कार, मार्गदर्शन ते कधीही न विसरण्यासारखे आहेत. महाराष्ट्रात नावलौकिक असलेली आपली शाळा एक आठवण म्हणून यापुढे राहणार आहे. म्हणूनच आपण सर्व जुन्या सहकाऱ्यांनी या मेळाव्यास आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन माजी विद्यार्थी संघटनेने केलेलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.